हाय हॅलो नमस्कार मंडळी, रुद्र किचनमध्ये आपले स्वागत आहे. तर आज काढलेला आहे हा सगळा असा पसारा. तर बघा, ह्या डाळींना ना जरासं मुंग्या लागलेल्या. आता ह्या मुंग्यांना काय करायचं हे कळण झाले. आधीच्या मुंग्या गूळ खात होत्या, आताच्या मुंग्या डाळी खा, कुठं मीठ खा. ह्या मुंग्यांचा काय वेगळाच प्रकार चालू आहे. कुठं शाबूला मुंग्या लाग, कुठं शेंगदाण्यांना मुंग्या लाग. आता तुम्ही सांगा मंडळी, ह्यात गोडवा आला तरी कुठून ह्या शेंगदाण्यासनी डाळीसनी? अरे आजकालच्या मुंग्यांचा नवीन ट्रेंड आला आहे. ना गूळ खात्यात, ना पेढा खात्यात, ना गोड काय बिस्किटं खात्यात. तर ह्या मुंग्या ह्या डाळींना लागत्यात. रव्याला मुंग्या लागल्यात, डाळींना मुंग्या लागल्यात. अरे सोडूनच्या सोडून मिठाला सुद्धा मुंग्या. काय माणसं आहेत मुंग्या. तर बघा, आणि ह्यात हे मुंग्यांच्या वरचं आमचं पोरगं असं दमवतंय ना दिवसभर, काय सांगूच नका तुम्ही. एखादं काम जर मी करायला घेतलं तर ते सारखं आपलं मी करू मम्मा, मी करू मम्मा, मी करू मम्मा, मी करू मम्मा. आता याला कोण सांगणार की आणि 2 वर्षानं तुझी मम्मा काम सांगितल्यावर हा मला म्हणेल, ए बाई कर नाही तर बस, तुझं काम कोण करायचं, मी चाललो खेळायला. ही आत्ताची पिढी. तर ह्याला काय वाटतं की हिचं सगळं काम मी करीन, असं कसं होईल मंडळी? तर बघा, ऑलरेडी मी लावून झालेलं आहे. तर आता करायला घेतलेलं आहे सगळं आवरून मी स्वयंपाक कराय. तर आता केलेली आहे मी भरलेली भोंगी मिरची. रेसिपी जर हवी असेल तर कमेंटमध्ये सांगा, मी याची रेसिपी टाकते. तुम्हाला आवडली तर सांगा कमेंटमध्ये, मी याची रेसिपी शॉर्ट व्हिडिओमध्ये टाकते. केली होती आज भोंगी मिरची. ह्याला तुम्ही शिमला मिरची म्हणा किंवा काय म्हणा, आमच्या भाषेत तरी ह्याला मी भोंगी मिरचीच म्हणतो. तर बघा, आजचा जरा तुम्हाला माझं बोलणं वेगळं वाटत असेल तर काय करणार मंडळी, ना माझे सबस्क्राईब वाढतात ना माझे व्ह्यूज वाढतात. आता काहीतरी आपल्यातच सुधारणा केली पाहिजे, आपला कंटेंट काहीतरी वेगळा बनवला पाहिजे. सगळ्यांना कसं किती नवरा आपला कितीही पैसा देऊ देऊ, पण बाईच्या पैशात जो आनंद असतो तो कुठल्याच पैशात आनंद नाही हो. जे आपण स्वतःहून वैयक्तिक कमवतो ना त्यात जेवढा आनंद आहे ना तेवढा आपला नवरा पैसे देतो ह्यात जराही आनंद नसतो. तर आता ही घेतलेली कणिक अशी मळून, तर बघा असं हिला असं रगडलं रगडलं रगडलं, त्याच्यानंतर असा हा गोळा असा घेतला. तर आता हा कोणाचा राग निघतोय मला माहीत नाही, पण तुमच्या शेवटाला व्हिडिओमध्ये सांगेन मी ह्याच्यावर राग कोणाचा होता. तर ह्याला असा चपचपीत करून घेतला.
आणि अशी काहीशी ही चपाती लाटून घेतली. तोपर्यंत आमचं पोरगं आला आणि दमवाला, मम्मा मी चपाती करू. आता ह्याला कोण सांगेल की ह्याला चपाती येणार आहे का? जे माझं 5 मिनटाचं काम असते ते आमचा पोरगं 10 मिनटं लावते. तर काय करणार मंडळी? आणि बाकी काय म्हणतात की एकात एक दोन होऊन द्यात, असं होऊन दे, तसं होऊन दे. आता ह्यांना कोण सांगणार की आताची पिढी एक झालं की वैतागून जात्या. तर बघा आमचं पोरगं ना दिवसभर असं दमवते. तर काय करायचं, एवढ्या गाड्या आहेत, एवढी खेळणी आहेत, ती खेळणी राहिली बाजूलाच. मम्मा मी हे करू आणि मम्मा मी ते करू. तर आता म्हटलं ह्याला चपाती भाजून द्यायची, अशी चपाती खाऊन दे. आणि आमच्या पोरग्याची एक नवीन ट्रिक आता चालू केली आहे. ज्या वेळेला घरात चपाती बनलेली असते तर त्यावेळेला आमचं पोरगं अजिबात चपाती खाणार नाही, तेव्हा भात मागते आमचं पोरगं. तुमची पोरं अशी आहेत का? नक्की मला कमेंट करून सांगा बरं का. तर तोपर्यंत आमची नणंद आली. आमची नणंद तर एवढी भारी आहे ना की बासच. मी काही नाही काम केलं ना तरी माझं सगळी कामं माझी नणंद करते. कधी तर तिला व्हिडिओमध्ये मी घेईनच. तर माझी नणंद सगळी अशी कामं करते बरं का, खूप चांगली आहे. मी मागच्या जन्मी कोणतं पुण्य केले मला माहीत नाही, पण माझी नणंद खूप चांगली आहे, मनानं स्वभावानं सगळ्यानंच चांगली आहे. तर झाल्या माझ्या चपात्या आता. तर बघा, आणि तुम्ही म्हणशीला की ही फेस दाखवत नाही, ही नुसती बडबडते. तर काय मंडळी, कसं आहे ना, एखाद्याच्या घरात चालतं, एखाद्याच्या घरात नाही चालत. तर असाच आमच्यातही काही आहे. आमच्या मिस्टरांनी मला एकच सांगितलं, सोशल मीडिया काय तुला झेपणार आहे का, तुला होणार आहे का? म्हणलं राहून दे, चेहरा न दाखवता आपण ब्लॉग करूया, <clears throat> आपल्याला बरंच काय येतं ते दाखवूया, आवडलं तर आवडलं, झालं सक्सेस तर झालं. बघूया आता काय शेवटी नशिबावर खेळ आहे मंडळी, काय करणार आता. तर ही झालेली आपली भोंगी मिरची शिजलेली आहे आणि इकडे मी टाकलेलं आहे मेथीची भाजी. तर बघा मेथीची भाजी झाली, चपात्या झाल्या, भोंगी मिरची झाली. आणि हे बघा आमच्या पोरग्याने सगळ्या फ्रीजमध्ये इस्कटा इस्कटी करून ठेवते. तर मला म्हटलं की नाही मंडळी, आमचं पोरगं ना कार्टून आहे, कार्टून. तर आता हे असं काहीच असते. हे व्हिडिओ शूट करायला एवढं सगळं मला भांडी पसारा काढावा लागतो. आणि माणसांना एक सबस्क्राईब करायला असं काय हात वगैरे दुखतात का काय होते मला हेच कळत नाही. एक सबस्क्राईब करत नाही तो, जरा सपोर्ट करावं, बाकी काय नाही. तर झालेली आहेत आता माझी भांडी घासून. तर सगळी भांडी माझी घासून झाली, धुवून घेतली. आणि शूट व्हिडिओ करायचं म्हणलं की एका भांड्याच ठिकाणी 4 भांडी निघतातच.
तर मग झाली अशी सगळी ही भांडी धुवून झाली. आता भांडी तर धुवून झाली, आता दुसरं मग कट्टा धुवून घ्यायचं, मग हे करायचं. त्या व्हिडिओच्या मागं खूप मेहनत आहे, तरीसुद्धा माणसं सबस्क्राईब एक करत नाहीत. काय सांगायचं मंडळी तुम्हाला. आता जवळजवळ माझे 55 व्हिडिओ आहेत, तरीसुद्धा मंडळी सबस्क्राईब करत नाहीत. आता बघा हे असं सगळं एवढं घाण झालं होतं. तुम्हाला काय करणार मंडळी, ह्याच्या मागं किती मेहनत आहे. तुमचं काय नाही हो, बघताय तुम्ही पुढं जाताय. अहो एक सबस्क्राईब करत जावं आम्हाला. तर आता अशी सगळी कामं झालीत. आणि हे आमचं पोरगं एक पसारा आवरलं की दुसरा पसारा काढून ठेवते. तर चला आता व्हिडिओ एंड करूया. आजच्या पुरता व्हिडिओ खूप झाला. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. उद्यापासून आपले डेली विलेज येणार आहेत, डेली ब्लॉग टाकणार आहे मी. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.